एकनाथ शिंदेंचा टांगा पलटी करेन आणि घोडे बेपत्ता, त्यांनी मला हलक्यात घेऊ नये. एकनाथ शिंदेंना हे आव्हान ठाणे जिल्ह्यातला एक नेता देतो. एखाद्या नवख्या माणसाला ही गोष्ट पॉलिटिकल स्टंट वाटू शकते, पण हा स्टंट नाहीये, हा संघर्षाचा नवा अंक आहे. जिल्ह्यावर वर्चस्व मिळवायची इच्छा असलेल्या एका नेत्याचं राजकारण एका शहरापुरतं मर्यादित राहिलं आणि त्याच जिल्ह्यातून पुढे आलेला नेता जिल्ह्यापुरता मर्यादित न राहता राज्यभर पोचला, सगळ्या राज्यात ताकद तयार केली. पण या आव्हान देणाऱ्या नेत्याच्या शहरात पाय घट्ट राहू शकला नाही. ऐकायला किचकट वाटत असला तरी हा संघर्ष सरळ सोट आहे. संघर्ष बालेकिल्ला राखण्याचा आहेच, पण समोरच्याचा बालेकिल्ला मिळवण्याचाही. म्हणूनच म्हणलं, शिंदेंना दिलेलं आव्हान हा स्टंट नाही, संघर्षाचा नवा अंक आहे. एकनाथ शिंदे विरुद्ध गणेश नाईक या संघर्षाचा नवा अंक. नवी मुंबई महानगरपालिकेच्या निमित्तानं या दोन नेत्यांमधला संघर्ष सध्या टोकाला गेलाय. शिंदेंनी नवी मुंबईचा विकास म्हणजे वरून कीर्तन आतून तमाशा अशी टीका नाईकांवर केली, तर नाईकांनी भाजपने परवानगी देऊ द्या, शिंदेंचा टांगा पलटी करतो असं आव्हान दिलं. पण मुळात नाईक परवानगीची वाट बघतील का? नाईकांना परवानगी देणं बाकी आहे का, असे प्रश्न पडावेत इतका राडा ठाणे जिल्ह्यात झाला. पण आता बॅटल ग्राउंड नवी मुंबईकडे फोकस झालंय. फायनल डेस्टिनेशन ठाणेच असलं तरी जुन्या मैदानात जुने नेते, जुना संघर्ष आणि याच संघर्षाचा नवा अंक. निमित्त नवी मुंबई महानगरपालिका, पण हा गणेश नाईक विरुद्ध एकनाथ शिंदे संघर्षाचा सगळा इतिहास. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. पनवेल जवळच्या रिलायन्स कंपनीमध्ये एक तरुण युनियन लीडर होता. कामगारांचे प्रश्न तडफेने मांडणारा, अँग्री यंग मॅन स्टाईलनं काम करणारा, आगरी समाजातून येणारा आणि कामगारांसाठी श्रमिक सेना ही स्वतःची सेना काढणारा. त्या तरुणाचं नाव गणेश नाईक. साधारण ऐंशीच्या दशकात गणेश नाईकांनी समाजकारणाला सुरुवात केली. आपल्या आणि आजूबाजूच्या गावातल्या पोरांना कंपन्यांमध्ये कामाला लावून सुरुवात करत युनियन लीडर म्हणून काम करता करता ते शिवसेनेसोबत जोडले गेले. नेत्यांसोबत उठबस वाढली आणि तेव्हाच्या शिवसेनेच्या राडा संस्कृतीत फिट बसणारे आणि तरुणांमध्ये लोकप्रिय असणारे गणेश नाईक हेरले ते शिवसेनेच्या सतीश प्रधानांनी. शहरी भागात वजन असलेल्या प्रधानांना नाईक यांच्या रूपात ग्रामीण भागात ताकद असलेला नेता मिळाला. प्रधानांनी गणेश नाईकांना ताकद दिली असं म्हणण्यापेक्षा नाईकांनी स्वतःची ताकद तयार केली. मातोश्रीसोबत संबंध जोडून नाईकांनी शिवसेनेला सगळ्यात जास्त देणगी दिल्याची चर्चा झाली. पण त्यापेक्षा मोठा कार्यक्रम होता ॲम्ब्युलन्स वाटप. बाळासाहेब ठाकरेंच्या एकसष्टी निमित्त गणेश नाईकांनी ठाण्यात एकसष्ट ॲम्ब्युलन्स वाटल्या. या ॲम्ब्युलन्सवर दोनच लोकांचे फोटो होते, गणेश नाईक आणि बाळासाहेब ठाकरे. मुंबईप्रमाणे ठाण्यात शिवसेना घरोघरी पोहोचवण्यात जसा शाखांचा मोठा रोल होता तसाच ॲम्ब्युलन्सचाही. तेव्हाचे पत्रकार सांगतात, बाळासाहेबांच्या हस्ते ठाण्यात ॲम्ब्युलन्स वाटपाचा कार्यक्रम पार पडला. गणेश नाईक बाजी मारून गेले. जी चर्चा झालेली की नाईकांना बाळासाहेबांना हेलिकॉप्टर द्यायचं होतं, पण ठाकरे कुटुंबियांकडे हेलिपॅड नव्हतं म्हणून त्यांनी ॲम्ब्युलन्स देण्याचा निर्णय घेतला. असो. त्यानंतर एकोणीसशे नव्वदमध्ये नाईक बेलापूर विधानसभा मतदारसंघामधून पहिल्यांदा आमदार झाले, वयाच्या चाळीसाव्या वर्षी. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्येही त्यांनी निवडणूक लढवली होती, पण अपक्ष लढणाऱ्या नाईकांचा काँग्रेससमोर पराभव झाला होता. पुढच्या वेळी मात्र त्यांनी काँग्रेसचा बालेकिल्ला उद्ध्वस्त केला. मग एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये नवी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली, शिवसेनेची सत्ता आली. संजीव नाईकांना गणेश नाईकांनी महापौर केलं. ग्रामपंचायतींमध्ये शिवसेनेची ताकद नव्हती, पण गणेश नाईक फॅक्टर मोठा ठरला. नव्यानं उभ्या राहत असलेल्या अर्थकारणात महत्त्वाचा फॅक्टर असलेल्या या शहरात ताकद महत्त्वाची होती, कारण आर्थिक रसद मोठी होती. नायकांकडे दोन्ही गोष्टी होत्या, ताकद, आर्थिक रसद आणि तिसरा फॅक्टर दानत. पंच्याण्णव साली गणेश नाईक आमदार झाले. राज्यात सेना भाजप युतीचं सरकार आलं. नाईकांना पर्यावरण खातं मिळालं. नाईक नाराज झाले, कारण त्यांची इच्छा होती मुख्यमंत्रीपद मिळावं असे. स्वतः नाईक एका मुलाखतीमध्ये सांगतात, मी मुख्यमंत्री व्हावं असं धीरूभाई अंबानी यांना वाटत होतं. त्यांनी बाळासाहेबांकडे तसा शब्दही टाकला होता. धीरूभाई आणि गणेश नाईक यांचे अत्यंत जवळचे संबंध होते. धीरूभाई नाईकांना मुलासारखं मानायचे. हे संबंध नवी मुंबई पट्ट्यातल्या रिलायन्सच्या कंपनीमुळे जुळलेले, पण ते नाईकांना मुख्यमंत्री पदापर्यंत घेऊन जाऊ शकले नाहीत. नाईकांची नाराजी झिरपत गेली. मग त्यांनी मनोहर जोशींना आव्हान द्यायला सुरुवात केली. मुख्यमंत्र्यांना न जुमानणारा शिवसेना नेता अशी नाईकांची इमेज तयार झाली. आता मुख्यमंत्र्यांकडून येणारा आदेश अर्थात सेनेचा रिमोट कंट्रोल ज्यांच्या हातात होता त्यांच्याकडूनच यायचा, आणि सेनेत मातोश्रीवरून येणारा आदेश धुडकावणारा नेता ही गोष्टच धक्का देणारी होती. या सगळ्या काळात ठाण्याच्या शिवसेनेत आणखी एक नाव गाजत होतं, anand dighe. ठाणे शहरात दिघेंचा झंझावात होता. प्रचंड जनसंपर्क, प्रचंड कनेक्ट आणि समांतर सत्ता केंद्र म्हणून निर्माण केलेली ताकद या दिघेंच्या जमेच्या बाजू. त्यांचे जनता दरबार, त्यांची कोर्टाबाहेर न्यायदानाची पद्धत लोकप्रिय होती. सगळ्या ठाणे जिल्ह्यात दिघेंचा शब्द चालायला लागला. त्यात दिघे स्वतः निवडणुकीच्या राजकारणात उतरले नाहीत. त्यांनी रिमोट कंट्रोल हातात ठेवला आणि चाली खेळल्या. ठाणे लोकसभा त्यांनी भाजपकडून हिसकावून घेतली आणि त्यांच्या नावाभोवतीचं राजकीय वलय वाढलं. या काळात नाईक आणि दिघेंची दोस्ती होती, ज्याच्या आठवणी स्वतः गणेश नाईक सांगतात. दिघेंच्या बहिणीचं लग्न होतं तेव्हा एकाच राजकीय नेत्याला बोलवण्यात आलं होतं. तो नेता मी होतो. पण ठाणे नावाच्या म्यानात दोन तलवारी राहिल्या नाहीत. गणेश नाईक मूळचे ठाणेकर, पण ते नवी मुंबईत पॉलिटिकली सेटल झाले. तर आनंद दिघेंना सगळ्याच ठाण्यात आपला होल्ड तयार करायचा होता, त्यामुळं त्यांनी नवी मुंबईमध्ये दखल द्यायला सुरुवात केली. दोन्ही नेत्यांमध्ये संघर्ष सुरू झाला. बाळासाहेबांना यात मध्यस्थी करावी लागली आणि त्यांनी नाईकांना नवी मुंबईतच थांबण्याचा आदेश दिला. संघर्ष आणखी धुमसत गेला. आधी मातोश्रीवरून आदेश आला, ज्यामुळे नाईकांचं मंत्रिपद काढून घेण्यात आलं आणि ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र करत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. बेलापूरमधून त्यांना तिकीट मिळालं. सुरू झाला खरा संघर्ष, निवडणुकीच्या मैदानातला संघर्ष. एकोणीसशे नव्याण्णवची विधानसभा निवडणूक. बेलापूरमध्ये काँग्रेसकडून जनार्दन गौरी होते, राष्ट्रवादीकडून गणेश नाईक होते. पंच्याऐंशीच्या निवडणुकीत याच गौरींनी नाईकांना हरवलेलं, त्यामुळे फाईट या दोघांमध्येच असल्याची चर्चा होती. त्यात पंच्याण्णवच्या निवडणुकीत गणेश नाईक यांचं लीड होतं एक लाख नऊ हजार. नाईकांना फाईट असल्याची चर्चाच नव्हती. त्यात शिवसेनेकडून ठाण्याचे माजी उपमहापौर सीताराम भोईर यांना तिकीट देण्यात आलं. नाईकांची प्रचंड आर्थिक ताकद, इथला काँग्रेसचा होल्ड, यामुळं भोईर तुल्यबळ उमेदवार आहेत का इथून चर्चा सुरू झाली. पण भोईर यांच्या पाठीमागे आनंद दिघे होते. दिघेंनी सेनेच्या सगळ्या नगरसेवकांना कामाला लावलं, पूर्ण ताकद लावून प्रचार केला आणि नाईक पडले. दोन हजार सातशे शहाऐंशी मतांनी पडले. बालेकिल्ला निसटला, दिघेंची सरशी झाली. दोन हजार साली नाईकांनी नवी मुंबई महानगरपालिका राखली. पुन्हा आपले पुत्र संजीव नाईक यांना महापौर केलं. दोन हजार एक मध्ये ठाण्याच्या राजकारणात ट्विस्ट आला. आनंद दिघे यांचं अचानक निधन झालं. राजकीय पोकळी निर्माण झाली. नाईकांनी त्या स्पेसमध्ये फीड बसण्याचा प्रयत्न केला, पण त्याचवेळी ठाण्यात एका राजकीय नेत्याचा उदय झाला होता. आनंद दिघेंचे शिष्य एकनाथ शिंदे. दोन हजार चारच्या विधानसभेत एकनाथ शिंदे ठाणे विधानसभा मतदारसंघातून निवडून आले. गणेश नाईकांनी सीताराम भोईर यांचा एक लाख अठरा हजाराने पराभव केला. आता संघर्ष दिघेंकडून शिंदेकडे शिफ्ट झाला होता. या पिक्चरमध्ये एकनाथ शिंदेची एंट्री लेट होते, पण त्याआधी सुरू असलेली नाईक विरुद्ध दिघे फाईट, एकोणीसशे नव्याण्णव सालचा पराभव हे या संघर्षाचं मूळ. इथून पुढे सुरू झाला तो नवा अंक. दोन हजार नऊची लोकसभा निवडणूक. ठाणे लोकसभेत सामना झाला शिवसेनेचे विजय चौगुले विरुद्ध राष्ट्रवादीचे संजीव नाईक. आता विजय चौगुले हे सिडकोचे माजी संचालक, नवी मुंबईमधलं दुसरं पॉवर हाऊस. अर्थात चौगुले यांना गणेश नाईकांनीच पुढे आणलेलं, पण आता सत्तेची समीकरणं बदललेली. शिंदेंनी चौगुले यांना बळ दिलं, पण नाईकांची बाजू वरचढ ठरली आणि नाईकांनी ठाणे जिंकलं. गणेश नाईक यांच्याकडे पालकमंत्रीपद, मुलाकडे खासदारकी, ठाणे टप्प्यात आलेलं. पण एकनाथ शिंदेंनी नाईकांना पाय घट्ट रोवू दिले नाहीत, त्यांना लोकसभेपुरतंच मर्यादित ठेवलं.
ठाणे शहर शिंदेंच्याच ताब्यात राहिलं. त्यात विधानसभेला नाईक निवडून आले, शिंदेही निवडून आले, पण यावेळी पालकमंत्रीपद नाईकांना मिळालं नाही. नाईकांना ठाणे अंमलाखाली आणता आलं नाही. संघर्ष धुमसतच राहिला. नाईकांना ठाणे हवं होतं. शिंदेंच्या डोळ्यांसमोर नवी मुंबई होती आणि दोन हजार चौदा हे वर्ष प्रचंड उलथापालथ करणारं ठरलं. लोकसभा निवडणुकीत एकनाथ शिंदेंनी कल्याण डोंबिवलीमधून आपले चिरंजीव श्रीकांत शिंदे यांना निवडून आणलं. ठाण्यामध्ये संजीव नाईकांचा पराभव झाला. एकनाथ शिंदेंनी मोठी मुसंडी मारली, पण खरा सेटबॅक बसला तो विधानसभेनंतर. बेलापूर विधानसभा मतदारसंघामधून गणेश नाईक यांचा पराभव ही बातमी तेव्हा ब्रेकिंग न्यूज ठरली होती. रेकॉर्ड मार्जिनने निवडून येणारे नाईक भाजपच्या मंदा म्हात्रे यांच्यासमोर पंधराशे मतांनी हरले होते. पण त्याचवेळी एकनाथ शिंदे पुन्हा आमदार झाले. राज्यात सेना भाजप सत्ता आली. शिंदेंना सार्वजनिक बांधकामसारखं महत्त्वाचं मंत्रिपद मिळालं आणि ठाण्याचं पालकमंत्रीपद सुद्धा. शिंदेंनी वन साईड डाव जिंकला. नायकांच्या वाट्याला पुन्हा प्रतीक्षा आली आणि नवी मुंबई महानगरपालिकेपुरतं लिमिटेड राजकारण करण्याची वेळ सुद्धा. दोन हजार एकोणीसला नायकांनी भाजपमध्ये प्रवेश केला. बेलापूरच्या जागी ऐरोलीमधून निवडून आले. सत्तेची स्वप्न खुणावू लागली होती, पण मविआचा प्रयोग झाला. शिंदेंकडे नगरविकास खातं आलं, पालकमंत्रीपद आलं. नाईक कुटुंब पुन्हा बेलापूर आणि महानगरपालिकेपुरतं लिमिटेड राहिलं. त्यात नगरविकास खातं मिळाल्यानं शिंदेंनी नवी मुंबई महानगरपालिकेत आपला जम बसवायला सुरुवात केली. नाईकांची कोंडी सुरू झाली होती. दोन हजार बावीसच्या एप्रिल महिन्यात एका महिलेने केलेल्या आरोपांमुळे नाईक चर्चेत आले, बॅकफुटवर ढकलले गेले. अशात त्यांना एक आशेचा किरण दिसला. मविआ सरकार कोसळलं, शिवसेना भाजप सरकार सत्तेत आलं, पण एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात. एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री झाले. नगरविकास खातं तर होतच, साहजिकच गणेश नाईकांना आणखी लिमिटेड करण्यात आलं. नवी मुंबईमध्ये शिवसेनेची ताकद वाढवली जाऊ लागली. नाईकांचे कट्टर विरोधक असलेल्या विजय चौगुले यांना शिंदेंनी आणखी ताकद दिली. पावलोपावली नाईक अडकत चालले होते, पण नाईकांनी तेव्हा संयम ठेवला. मुळातच मितभाषी असलेले नाईक शांत राहिले, संधीची वाट पाहत राहिले. ती संधी त्यांना खुणावली लोकसभेला. भाजपने ठाण्याच्या जागेसाठी दबाव टाकायला सुरुवात केली. तेव्हा भाजपने दोन ऑप्शन दिल्याची चर्चा झाली, नायकांसाठी जागा सोडा किंवा नायकांना धनुष्यबाणावर संधी द्या. पण शिंदे मागे हटले नाहीत. त्यांनी जागा घेतली आणि नरेश म्हस्के यांना चांगल्या लीडने निवडून सुद्धा आणलं. शिंदे वरचढ ठरले. विधानसभेला ऐरोलीमध्ये गणेश नाईकांना उमेदवारी देऊ नये यासाठी शिंदेंच्या शिवसेनेनं जोरदार राडा केला. पण नाईकांनी तिकीट घेतलं, बाजी मारली, मंत्रिपद मिळवलं आणि पालघरचं पालकमंत्रीपद सुद्धा. नाईकांच्या पेशन्सना फळ यायला आत्ता कुठे सुरुवात झाली होती. त्यात आणखी एक निमित्त ठरलं महानगरपालिका निवडणूक. शिंदेंच्या महत्वाकांक्षांना, वाढत्या ताकदीला आणि ठाण्याच्या भक्कम बालेकिल्ल्याला सुरुंग लावणं भाजपसाठी गरजेचं होतं आणि यावेळी त्यांच्याकडे हे करण्याची ताकद, धमक आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इच्छा असणारा माणूस होता गणेश नाईक. नवी मुंबईच्या नायकांनी ठाण्यात लक्ष घालायला सुरुवात केली आणि इथं त्यांनी ठेवणीतलं अस्त्र बाहेर काढलं, जनता दरबार. असं सांगण्यात येतं की जनता दरबार घेऊन लोकांचे प्रश्न सोडवणारे पहिले मंत्री हे गणेश नाईक. त्यांनी ठाण्यात जनता दरबार घ्यायला सुरुवात केली. गडकरी रंगायतनमध्ये होणाऱ्या या जनता दरबारांना गर्दी वाढायला लागली. अगदी एकनाथ शिंदेंच्या मतदारसंघापर्यंत नाईक पोचले. हे शिंदेंच्या ताकदीला आव्हान होतं. सामना सुरू झाला होता. एकनाथ शिंदेंनी ठाणे महानगरपालिकेत पूर्ण ताकद लावली. नायकांनी नवी मुंबईमध्ये. नायकांचं म्हणणं होतं ठाणे जिल्ह्यात सगळीकडे भाजपने स्वबळावर लढलं पाहिजे, पण ठाण्यात युती झाली. नवी मुंबईमध्ये मात्र फिसकटलं. इथेही एकनाथ शिंदे प्लसच गेले. त्यात शिंदेंनी नवी मुंबई नवं सरकार असा नारा देत नायकांची हुकुमशाही नको या लाईनवर प्रचार आणला. कोण रावण कोण राम कोणाची लंका असं सगळं रामायण प्रचारात आलं. पण शिंदेंनी नायकांची हुकुमशाही नको यावरच जोर दिला. नवी मुंबईमधल्या कामांवरून नायकांना चॅलेंज केलं, पण नायकांनी सुद्धा आपला फोर्स कमी केला नाही. काही लोक बोलतात की नवी मुंबई फक्त वरून दिसायला सुंदर दिसते, आतमधून अस्वच्छ आहे. मला त्या लोकांना विचारायचं आहे की पाच वर्ष या शहराचं खातं तुम्हीच सांभाळत होतात ना, मग कमीत कमी माझा पोरगा चोर आहे असं बापाने तरी बोलू नये. चोरांची नजर नेहमी खाली असते, ते मान वर करून चालू शकत नाहीत. त्यांच्या पार्टीचा पैसा हरामचा आहे, ते मतांसाठी भीक मागतात. केवळ पैशांच्या जोरावर नवी मुंबई महानगरपालिका जिंकता येणार नाही असा पलटवार एकनाथ शिंदेंवर नाईकांनी केला. पण एका मुलाखतीत बोलताना भाजपने परवानगी दिली तर एकनाथ शिंदेंचा टांगा पलटी करून घोडे पण बेपत्ता करेन असं म्हणत शिंदेंना थेट चॅलेंज केलं. नवी मुंबईचं अर्थकारण मोठं आहे, इथून मिळणारी रसद मोठी आहे, पण हा गणेश नायकांनी पूर्ण पकडीत ठेवलेला बालेकिल्ला आहे. इथून नायकांना ठाण्याचा मार्ग आखायचा आहे तर ठाणे राखणाऱ्या शिंदेंना नवी मुंबई होल्डमध्ये आणायचे. म्हणूनच हा संघर्षाचा नवा अंक चर्चेत आहे. इतिहासासकट संघर्षाचा नवा अंक फायनल बॉस ठरवणारा, नवं सरकार की जुनं सोनं हे ठरवणारा, दिघेंकडून शिंदेंकडे शिफ्ट झालेला नायकांचा दबदबा ठरवणारा संघर्षाचा नवा आणि कदाचित शेवटचा अंक.